नायरा, आपण काय आणलंय आज? काय आणलंय?
आपण मटण आणलं.
कुठं आहे मटण? काय पण म्हणतं येडं कुठलं. चिकन आणलंय.
चिकन आणले.
आणि काय करायचं चिकनचं आज? 65?
हा.
मम्मा करते का 65? आणि तू खाणार का? तुला काय आवडतंय खायला?
मला चिकन आवडते.
होय? एकदा तुझं नाव सांग की पूर्ण.
नको.
का गो पिल्लू? गुडगल आहे का तू?
बुद्धाला.
आणि काय नाव आहे तुझं?
माझं नाव आहे, माझं नारायणाची गावकड आहे.
आणि कोणत्या गावची आहे तू?
मी गाव आहे.
हा.
हा गाव आजीची.
आजी कोणत्या गावाला असते तुझी?
माझे होय?
हा.
माझे गाव आजी.
कोणत्या गावची आहे तुझी आजी?
आजी तुळजापूर.
सर्जापूरला असती होय. असं काढायचं नसतंय पिलू. आपण हे सगळ्यांना नमस्कार कर आणि आपण आणलेला माईक दाखव. जा मोबाईल पाशी, सगळ्यांना नमस्कार कर, म्हणावं नमस्कार, स्वागत आहे तुमचं, आम्ही आज नवीन माईक आणलाय. आणि जा सांगून ये सगळ्यांना, जा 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 बाबा, जा. हो का आपला मोबाईल चालवायची तर जा मोबाईलकडं, सांगून ये सगळ्यांना. मग मी कट्टी करेन ना तुझी, बोलणार नाही तुला. करू का कट्टी तुझी? हां नायरा, ए मी बोलणार नाही हा तुला. कुठं चालली तू?
हा?
कुठं चाललीस?
मी काकाकडे चालले.
कशाला?
काकाकडे.
हे आपल्या काकाचं लग्न आहे की पुढच्या महिन्यात, माहित आहे का तुला? अयो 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 अयो. काकाचं लग्न आहे, एवढं काय? कुणाच्या काकाचं लग्न आहे? कुणाच्या काकाचं लग्न आहे?
बाबा बाबा.
कुणाचं लग्न आहे? हं?
बाबा.
आपल्या काकीचं नाव काय आहे ग? काकीचं नाव काय आहे?
आपल्या काकीचं नाव नारायण गायकवाड.
हा. अगं तुझं नाही ग, काकीचं काय नाव आहे आपल्या काकीचं? नीट सांग.
म्हणे काय?
अयो, आता काकानं बघितल्यावर कसं आहे, मारतंय काका तुला. हम्म? असं म्हणून ये, काकी म्हणावं. हम्म? हा कुठं कुठलं काका कुठं गेलतं का फिरायला? काका कुठं फिरायला गेलते?
काका.
काका ना अंकल?
काका अंकल होय.
हा.
काका अंकल बुरगलते.
कुठं गेलते भोर? पण अय्यो, तोडला नायरा ना माईक. घ्या, पहिल्याच दिवशी कांड केलं. असं करतेत का येडं कुठलं? सॉरी म्हणे माईकला, चल सॉरी म्हण. बघ ती पडला, त्याला लागलं. सॉरी म्हण, चल.
सॉरी.
नीट म्हण सॉरी हाताला. चल, उठक बैठक करायचं सॉरी म्हणून. कानाला धर.
तुला कुठं लागलं?
हो, खेळा इथं लागलंय. थांब, मी इथं लावतो, पण तू असं कान धरून खाली उठ, खाली बसून उठून सॉरी म्हण. चल, दोन वेळा सॉरी म्हण त्याला. हा, धर कान. सॉरी माईक म्हणाव.
सॉरी मॅक.
पलत नाही पाडणार तुला.
तुला परत मारायला नाही.
Good girl. आज काय खाणार आहे तू?
मी चिकन खाणार.
आवडते का तुला?
आवडते.
आणि तुला करता येते का?
हा, येते.
चल स्वयंपाक कर बरं इथं, चल.
नको.
कर बरं, मला बनव बरं, चल. ओके, ह्या तुझ्या तव्यामध्ये बनव जेवायला, चल.
नको.
बनव की, येते म्हणली की बनवायला तुला. बनव की छान असं. हम्म? बनव की काहीतरी.
कर की.
अगं राहू दे की पिला.
नको काढ की.
अगं राहू दे की. ओके, इथं लावतो, इथं लावतो.
नको नको.
अगं मग तुझा आवाज कसा यायचा पिला? तू चिकन बनवताना काय काय बोलते कसं कळायचं आम्हाला? हा?
नका.
मग मी बोलणार नाही हा तुला.
तुला मारतीन.
हा?
तुला मारतीन.
मला मार देईन, मला मार देतीस?
नको.
मला मार देते तू? मग मी कट्टी केल्यावर कसं आहे?
नको नको.
करू का कट्टी तुझी? कुणाला मार देते तू? चल मला चिकन बनव खायला तुझ्या तव्यामध्ये. चल, तुझा गॅस कुठं आहे ग?
घ्यायचंय.
हां, तुझं बेलनान पळपुटान स्वयंपाक कर. हां चल हे. मग मी बोलणार नाही तुला. मग तुला तुझं बेलनान पळपुट मी देऊन टाकीन सैडीला. देऊ का तुझं बेलना पळपुट? देऊ का सैडीला? हां, सगळंच देऊन टाकीन मी, सगळीच तुझी खिरणी देऊन टाकीन.
देऊ.
देऊ का?
देऊ.
हां देऊ. तुला काहीच ठेवणार नाही मी खेळायला. धर, हे लावायचं असतंय बाबा.
नका.
हो मी कसं लावलंय बघ. बुट गेलाय ना तू?
नको नको नको
मग मी बोलणार नाही तुला.
नको नका.
काय वजं होतंय तुला? तुला वजं होतंय? वजं होतंय माईकचं. काय पण म्हणते नकटं कुठलं, कष्ट वजं होतंय का? हां हां, नकटं कुठलं.
नको.
बरं नकटं कोण आहे? नकटं कोण आहे? बरं हातात राहू दे तुझ्या हातात.
नको.
नकटं कोण आहे? नकटं कोण आहे सांग की मला. ए कोण आहे का नकटं? कोण आहे? कोण आहे नकटं? नकटं कोण आहे? ए नकटं कोण आहे नकटं? हां होय. ए ती वय माईकची लाईट आहे, माईक.
हे कोणती लाट आहे?
आपण न्यू न्यू माईक घेतला ना आज? तू सांगितलं नाही, दाखवलं नाही सगळ्यांना. तुझा न्यू न्यू माईक दाखव की सगळ्यांना. बघा म्हणा आम्ही न्यू माईक आणलाय. जा तिथं जाऊन मोबाईल पाशी जाऊन दाखवून ये सगळ्यांना. जा बघा म्हणा आम्ही न्यू माईक आणलाय.
मी न्यू बॅग आणलाय.
बघितला का? हां चला नमस्कार करा एकदा सगळ्यांना.
नका.
तिकडं तोंड करून नमस्कार करा. आणि लाईक एकदा म्हण की लाईक करे, शेअर करे.
नमस्कार.
तिकडं तोंड कर, मोबाईलकडं तोंड कर, मोबाईलकडं तोंड करून, मोबाईलकडं तिकडं तोंड कर, तिकडं तोंड करून म्हण.
करे.
तिथं मोबाईलमध्ये म्हण एकदा सगळ्यांना लाईक करे, शेअर करे म्हण. हां असं माईक जवळ धरून म्हण. आणि तिकडं तोंड करून म्हण, म्हण एकदा. कोण आहे ती? कोण आहे ग?
हे अंकल.
कुठे गेलता अंकल फिरायला?
Hello guys, welcome to your Naira's channel.
अयो नायराचं चॅनल नाही, अंकलला सांग की सबस्क्राईब करायला.
नायराच्या चॅनलला सबस्क्राईब करू नका.
ए बघ काका काय म्हणता, अंकल काय म्हणताय.
माझ्या चॅनलवर जावा, वास्तू प्रॉपर्टी सर्च करा.
ए अंकलचं ऐकू नका म्हणावं, अंकलचं ऐकू नका म्हणावं, सबस्क्राईब करा म्हणावं.
वास्तू प्रॉपर्टी
ए अंकल जा तिकडे म्हणावं.
सबस्क्राईब करा.
माझ्या चॅनलला करा.
नाही म्हणावं, माझ्या म्हणावं, नायराच्या करा म्हणावं, नायराच्या.
नाराज करा.
वास्तू प्रॉपर्टीजला करा.
अंकलच्या नाही म्हणावं करायचं.
नाराज करायचं.
वास्तू प्रॉपर्टीला करायचं, नायराला नाही करायचं.
नाही म्हणावं, नायराच्या करायचं.
मला करायचं मला.
हे जा म्हणावं अंकल तिकडं, माझा ब्लॉग आहे म्हणावं.
Bye bye, Tata.
हे जा अंकल म्हणावं, माझा ब्लॉग आहे म्हणावी.
जा, माझा ब्लॉग आहे अंकल, जा.
तुझी तू बनव की म्हणावं नवीन, जा.
जा.
हां, आता ते एकदा एकदा तिथं सगळ्यांना एकदा सांग लाईक करायला, सबस्क्राईब करायला.
सबस्क्राईब करे.
कॅमेरा समोर उभा राहून सांग.
सबस्क्राईब करे.
नीट ग, तू इकडं अलीकडं. हां.
सबस्क्राईब करे.
<laughs> येड कुठला. आणि चला म्हणावं, आता आम्ही चिकन खातो थोड्या वेळानं, मग तुम्हाला भेटतो.
आम्ही चिकन खातो थोड्या वेळात.
हं? तुम्ही पण या म्हणावं खायला.
मग मी काय आणलं तुझ्या फॅन फॉलोअर्सला दाखव काय आणलंय बघ.
अय्यो.
दाखव, दाखव कॅमेरा.
अयो, काय आणलंय अंकल ना गोव्यावरनं? काय आणलंय?
चिकन आणले.
चिकन आणलंय. हा चल, आपला मोबाईल आणि थांब. लय मोठा झाला का आपला ब्लॉग? अयो आहे ना, किती मोठा झाला आपला ब्लॉग. एकदा म्हण सगळ्यांना लाईक करे, शेअर करे.
सबस्क्राईब करे.
आणि thank you म्हणा.
Thank you.
Bye bye कर सगळ्यांना. सी यू म्हणाव.
You.
See you in next blog.
Blog.
भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
ब्लॉगमध्ये.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. ठीक आहे पप्पा.